jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहराचा विकास, बेरोजगारी, शिक्षण, व्यापार या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नगर पुणे शटल इंटरसिटी रेल्वे सुरू करण्याची मागणी शिवसेना युवा सेनेचे राज्य सचिव विक्रम राठोड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार, दिलदार सिंग बीर, मुन्ना भिंगारदिवे, नरेश भालेराव, महेश शेळके, विशाल गायकवाड आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री नामदार संजय शिरसाट यांनी कोपरगावला धावती भेट दिली. यावेळी साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोपरगाव शहरातील श्री साईबाबा तपोभूमी येथे श्री साईबाबांचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी समाज कल्याण मंत्री यांचे स्वागत केले. भक्तिमय परिसरातील शांती व समाधानी वातावरण मनावर सकारात्मक परिणाम करणारे असते, त्याची अनुभूती श्री साईबाबा तपोभूमी येथे येते. येथील भक्तिमय परिसर मनाला प्रसन्न देणारा असून साईबाबांनी तपश्चर्या केलेल्या व त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत साईबाबांच्या दर्शनाचा लाभ मिळाला. साईबाबांच्या कृपेने जीवन अधिक समृद्ध व आनंदी हो, समाजसेवा करण्याची अधिक शक्ती साईबाबा देतील असा विश्वास समाज कल्याण मंत्री नामदार संजय शिरसाट यांनी यावेळी व्यक्त केला. जलसंपदा विभागाने कामाधीन सिंचन प्रकल्पाची कामे गतीने करून प्रत्यक्ष सिंचन क्षेत्र क्षमता वाढवावी असे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाकडील कामाच्या आढावा बैठकीत दिले. दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील साकळाई योजनेचा तसेच दक्षिण नगर जिल्ह्याला वरदान ठरलेल्या कुकडी प्रकल्पाचाही आढावा या बैठकीत घेण्यात आला. सिंचनासाठी सोडलेले पाणी, त्याचा झालेला वापर यानुसार पाणीपट्टी वसूल होणे आवश्यक आहे. यासाठी विभागाच्या अधिकाऱ्यांनी क्षेत्रीय स्तरावर नियमित भेटी देऊन याबाबतचा आढावा घेणे गरजेचे असल्याचे मंत्री विखे पाटील यांनी यावेळी सांगितले. राज्य सरकारने दूध अनुदान योजना सुरू करून अडचणीत आलेल्या दूध व्यवसायाला ऊर्जित अवस्था मिळवून द्यावी अशी मागणी आज आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दुग्धविकास मंत्री अतुल सावे यांना भेटून केली. याबाबत कर्डिले यांनी सावे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांच्या गायीच्या दुधाला अनुदान योजना दिलेली आहे. तसेच या योजनेचे पैसेही शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर वर्ग होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दूध व्यवसायाला चांगलाच हातभार लागला आहे. परंतु डिसेंबर दोन हजार चोवीस पासून योजनेची काहीही सूचना किंवा नोटिफिकेशन आलेले नाही.
शिक्षण क्षेत्रातील विविध प्रश्नांना सातत्याने वाचा फोडणाऱ्या आमदार सत्यजित तांबे यांनी राज्यातील विद्यापीठांच्या प्रश्नांबाबत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान आमदार तांबे यांनी राज्यातील विद्यापीठांमध्ये प्रचलित असलेल्या विविध गंभीर समस्यांवर चर्चा करून समस्यांच्या तातडीने निराकरणासाठी निवेदन दिले. तसेच विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून समस्यांचे निराकरण तातडीने करण्यात यावे आणि राज्यातील शैक्षणिक व्यवस्थेला नवी दिशा देण्यासाठी सकारात्मक पावले उचलावीत अशी विनंती आमदार तांबे यांनी राज्यपालांना केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी आणि शेकटे बुद्रुक या दोन्ही गावांच्या शिवारात असणाऱ्या या ओसाड माळरानावर पूर्वी काहीही नव्हते. अशा ठिकाणी गेल्या चार वर्षापासून महंत बालकदास महाराज वास्तव्यास असून त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे. या गडामुळे या परिसराला एक प्रकारचे वैभव प्राप्त झाले असून या भागात नारायणदास महाराजांना मानणारा भक्तवर्ग आणि महंत बालकदास महाराज यांची सेवा करणारा भक्तांचा ओघ दिवसेंदिवस वाढत असून या अखंड हरिणाम सप्ताहानिमित्त अशा या ओसाड माळरानावर एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले भाविक भक्त याचे मूर्तिमंत उदाहरण आहे. निश्चितच येणाऱ्या काळात या गडाची सेवा करून गडाच्या भौतिक विकासासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू, गडाचा सर्वांगीण विकास करणार असल्याचं प्रतिपादन शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे श्री क्षेत्र नारायणदास गड येथे सुरू असलेल्या नारायणदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या सात दिवसीय अखंड हरिणाम सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनात शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे यांनी यावेळी दर्शनास हजेरी लावली. यावेळी त्या बोलत होत्या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आपल्या आज मौजे नारायणदास गड बालम टाकळी शेकटे या ठिकाणी पूज्य वैकुंठवासी नारायणदास बाबा यांचा पुण्य आठवा पुण्यतिथी सोहळा सर्व भक्तमंडळीच्या हजेरीने, सहकार्याने, दानाने, तनाने, मनाने, धनाने सर्व सेवा करून आनंदात पार पडलेला आहे. आपल्या या कार्यक्रमामध्ये आपल्या परिसरातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हजेरी लावलेली आहे आणि तसेच आपले शेवगावचे असणारे आमदार मोनिकाताई राजळे यांनी ही देखील आपल्या गडावर हजेरी लावलेली आहे आणि त्यांनी आपल्या गडासाठी रोड करून देऊ रोड करून देऊ असा शब्द दिलेला आहे.
आणि सर्व भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. या ठिकाणी जंगल में मंगल हो गया असं तर म्हणतोच ना आपण, त्याप्रमाणे जंगलामध्ये मंगल झालेला आहे आणि बाबाचा सोहळा सर्वांच्या सहकार्याने आनंदात पारले पार पडलेला आहे. आमचे पत्रकार इसाक भाई शेख असतील, आमच्या गावातील बालम टाकळी, शेकटा, सोनविहीर, पवळाची वाडी, उमापूर या सर्व भाविक भक्तांनी हजेरी लावून आनंदात सोहळा पार पाडलेला आहे.
विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी नवी दिल्ली येथे आपल्या कुटुंबियांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सभापती शिंदे यांनी सांगितले की विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल माझे अभिनंदन करून मला मोलाचे मार्गदर्शन केले, माझ्यावर विश्वास ठेवला व मला सभापतीपदी संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. मी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी त्यांनी कुटुंबियांची देखील आपुलकीने चौकशी केली. विशेषतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती चौंडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सालाबाद प्रमाणे मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. सदर जयंती सोहळ्यास उपस्थित राहावे असे विनंतीपूर्वक निमंत्रण यावेळी माननीय पंतप्रधान महोदय यांना देण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपने मास्टर प्लॅन तयार केला आहे. या निवडणुकीसाठी भाजपने महाविजयचे नियोजन केले आहे. शिर्डीत रविवारी एक दिवसीय अधिवेशन होणार आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दणदणीत विजय मिळवून हे लक्ष्य रविवारी भाजपच्या राज्य अधिवेशनात निश्चित केले जाणार आहे. शनिवारी संध्याकाळी राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा महत्त्वाच्या दोन बैठका घेणार आहे. एक बैठक जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांसह असणार आहे, तर दुसरी बैठक आमदार आणि मंत्र्यांसह असणार आहे. रविवारी अधिवेशन समारोपनीय सत्राला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संबोधित करतील. रविवारी शिर्डी येथे होणाऱ्या भाजपच्या राज्य अधिवेशनाला राज्यभरातील पंधरा हजार प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. श्रीरामपूर तालुका पोलिसांनी मध्य प्रदेशकडून कोपरगाव पुणतांबा मार्गे श्रीरामपूरकडे येणारा गांजासह दोन व्यक्तींना अटक केली आहे. यावेळी पोलिसांनी आरोपींकडून गांजासह सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर अधीक्षक वैभव कुलबर्म यांनी अवैध धंद्याविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये निरीक्षक दशरथ चौधरी अवैध धंद्याबाबत माहिती घेत असताना दोन व्यक्ती त्यांच्याकडील पिकअप वाहनमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ घेऊन मध्य प्रदेशकडून कोपरगाव पुणतांबा मार्गे श्रीरामपूरला येत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर गोडगाव येथे श्रीरामपूर पुणतांबा रस्त्यावर सापळा लावून त्यांना पकडण्यात आलं.
नवनिर्वाचित आमदार संग्राम जगताप, मोनिका राजळे, शिवाजी कर्डिले, डॉक्टर किरण लहामटे, काशीनाथ दाते, आमदार आशुतोष काळे, रोहित पवार, अमोल खताळ यांच्या निवडीस त्यांच्या प्रमुख प्रतिस्पर्धी उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल करून आव्हान दिले आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत विजयी उमेदवारांनी वोट जिहादच्या बाबत अपप्रचार केला. अमृत ज्येष्ठ नागरिक, लाडकी बहीण, महिला सन्मान आदी योजना बंद पाडली जाण्याची भीती दाखवून विजयी उमेदवारांनी यूट्यूब व इतर माध्यमांवर चित्रफिती प्रदर्शित करून अपप्रचार केल्याचे याचिकेत म्हटले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.